श्री गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी, तूची गुरु शिरोमणी, साक्षी येतसे अंतःकरणी, बोलिला माते परमार्थ. ऐसा कृपाळू परमेश्वर, आपण झाला अवतार. येरा दिसतसे नर, तेची अज्ञानी प्रत्यक्ष. तया त्रिविक्रम भारतीसी, दाविले रूप प्रत्यक्षेसी. पुढे कथा वर्तली कैसी, निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा, श्रीगुरूची अगम्य लीला. सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. समस्त लीला सांगता, विस्तार होईल बहुकथा. या कारणे क्वचिता, निरोपितसे बाळका. पुढे अपूर्व वर्तले एक, एक शिष्या नामधारक. विदुरा नामी नगर एक, होता राजा यवन तेथे. महाक्रूर बहद्वेषी, सदा करी जीवहिंसी. चर्चा करवी ब्राह्मणांसी, वेद म्हणवी आपणापुढे. विप्रासी म्हणे यवन, जे का असती विद्वजन. आपुल्या सभेत येऊन, वेद सर्व म्हणावे. त्या ते द्रव्य देईन बहुत, सर्वांमध्ये मान्यवंत. जो का सांगेल वेदार्थ, विशेष त्याची पूजा करू. ऐसे ऐकोणी ज्ञानीजन, नेनो म्हणती वेदा आपण. जे का असती महीहीन, कांता करीती द्रव्याची. जाओनिया म्लेच्छापुढे, वेदशास्त्र वाचिती गाढे. म्लेच्छ म्हणी असे कुडे, एके अर्थ यज्ञकांडाचा. म्हणे विप्र यज्ञ करीती, पशुहत्या करणे रीती. आम्हा म्लेच्छा ते निंदिती, पशु वधिती म्हणोनिया. येणेपरी ब्राह्मणासी, निंदा करी बहुअसी. योग्यता पाहून द्विजवरांसी, अपार द्रव्य देतसे. येणेपरी तो यवन, देतो द्रव्य म्हणोन. ऐकते झाले सकळ जन, देशोदेशी विप्रवर्ग. वेदशास्त्री निपुण, द्रव्यावरी ठेवुनी मन. भेटीसी जाती ब्राह्मण, वेद म्हणती यवनापुढे. ऐसे मंदमती विप्र, त्यांची जोडी यमपुर. मदोन्मत्त दुराचार, तेच इष्ट कलीचे. येणेपरी वर्तमानी, वर्तत असता एके दिनी. मंदभाग्य विप्र दोन्ही, येऊनी भेटले राया. वेदशास्त्र अभिज्ञाती, तीन वेद जाणू म्हणती. तया यवनापुढे कीर्ती, आपली आपण सांगती. विप्र म्हणती रायासी, कोणी नाही आम्हासरशी. वाद करावया वेदांसी, नसती चारी राष्ट्रात. असती जरी तुझ्या नगरी, त्वरित येथे पाचारी. आम्हासवे वेदचारी, चर्चा करावी द्विजांची. विप्रवचन ऐकोणी, राजा पडला अभिमानी. आपुल्या नगरचे विप्र आणोनी, समस्ता ते पुसेतो. राजा म्हणे समस्तांसी, चर्चा करावी तुम्ही यांसी. जे जिंकिती तर्केसी, त्यासी अपार द्रव्य देऊ म्हणे.
ऐकोनिया ज्ञानीजन म्हणती म्लेच्छा लागून. आम्हा योग्यता नाही जाण या ब्राह्मणांते केवी जिंकू. आम्हामध्ये हेचि श्रेष्ठ विप्र दोघे महासुभट. याते करोनी प्रगट मान द्यावा महाराज. ऐसे म्हणती द्विज समस्त ऐकोणी राजा मान देत. वस्त्रे भूषणे देई विचित्र गजावरी आरूढविले. आरूढवोनी हस्तीवरी मिरवा म्हणे आपुल्या नगरी. नाही विप्र याचे सरी हेचि राजे विप्रांचे. आपण राजा यवनासी हे दुजे राजे द्विजांसी. ऐसे भुसुर तामसी म्लेच्छापुढे वेद म्हणती. महातामसी ते ब्राह्मण द्विजांचे करोनिया दूषण. राजे म्हणविती आपण तया यवन राज्यात. ऐसे असता वर्तमानी विप्र मदांचे व्यापुनी. राजापुढे जावोनी विनविताती परियेसा. विप्र म्हणती रायासी आम्हा योग्यता बहुवसी. न मिळे एखादा वादासी वृथा झालो शिकोणिया. आमुचे मनी बहुवार्ता करणे वाद वेदशास्त्री. निरोप देई जाता जाऊ विचारू तुझ्या राष्ट्रात. जरी मिळेल एखादा नरू तयासवे चर्चा करू. न मिळे तैसा द्विजवरू जयपत्र घेऊ ब्राह्मणाचे. राजा म्हणे तयासी जावे राष्ट्री त्वरियेसी. पराभवावे ब्राह्मणासी म्हणोनी निरोप देता झाला. यवनाचे आज्ञेसी निघाले द्विजवर तामसी. पर्यटन करिता राज्यासी गावोगावी विचारिती. गावोगावी हिंडती जयपत्रे लिहून घेती. ऐसी कवणा असे शक्ती तया सन्मुख उभे राहावे. समस्त नगरे हिंडत पुढे गेले दक्षिण पंथ. भीमातीरी असे विख्यात कुमसी ग्राम उत्तम. तेथे होता महामुनी त्रिविक्रम भारती म्हणूनी. त्यासी येती वेद तिन्ही अनेक शास्त्री अभिज्ञ तो. महामुनी कीर्तिमंत म्हणोनी सांगती जन समस्त. एक ते द्विज मदोन्मत्त गेले तया मुनिपासी. जावोनी म्हणती तयासी त्रिवेदी असे म्हणवची. चर्चा करावी आम्हासी अथवा द्यावे हारीपत्र. विप्रवचन ऐकोणी म्हणतसे त्रिविक्रम मुनी. आम्ही नेनो वेद तिन्ही अथवा नये वेद एक. जरी जाणो वेदशास्त्र तरी का होतो अरण्यपात्र. वंदन करिते राजे सर्वत्र तुम्हासारखे भोग करितो. नेनो म्हणोनी अरण्यवासी वेष घेतला मी संन्यासी. आम्ही भिक्षुक तापसी तुम्हा समान नव्हे जाणा.
हारी अथवा जिंकून नाही तयाचा अभिमान. तुम्ही उत्कृष्ट द्विजन आम्हासवे काय वाद. ऐकोणी मुनीचे वचन तवका आले ते ब्राह्मण. आम्हासवे वाद कवण घाली एका त्रिभुवनी. हिंडत आलो अवघे राष्ट्र आम्हा समान नाही नर. म्हणोनी दाखविती जयपत्र असंख्यात परियेसा. येणे परी यापणासी जयपत्र द्यावे विशेषी. अभिमान असल्या माणसी करी वाद म्हणताती. अनेक परी ब्राह्मणांसी सांगे मुनी विनयेसी. ऐकती ना द्विज महाद्वेषी मागती जयपत्र आपुले. त्रिविक्रम महामुनी आपुले विचार अंतःकरणी. याते न्यावे गाणगाभुवनी शिक्षा करणे द्विजाते. विप्र मदांधे व्यापिले अनेक ब्राह्मण धिक्कारिले. त्या ते करणे उपाय भले म्हणोनी योजिले मनात. त्रिविक्रम म्हणे विप्रासी चला गाणगा भुवनासी. तेथे देईन तुम्हासी जयपत्र विस्तारे. तेथे असती आपुले गुरु तया पुढे पत्र देईल निर्धारू. अथवा तुमच्या मनीचा भारू शमन करू म्हणे देखा. ऐसी निगुदी करुणी निघाला त्रिविक्रम महामुनी. सवे येती विप्र दोन्ही आंदलिके बैसोनिया. मूढ ब्राह्मण अज्ञानी यतीश्वरा चालवोनी. आपण बैसले सुखासनी म्हणोनी अल्पायुषी झाले. पावले तया गाणगापुरा जे का स्थान गुरुवरा. रम्य स्थान भीमातीरा वास नरसिंह सरस्वती. नमन करुणी श्रीगुरुसी विनवी मुनी भक्तीसी. कृपामूर्ती व्योमकेशी भक्तवत्सला परमपुरुषा. जय जयाजी जगद्गुरु निर्गुण तुची निर्विकारू. त्रयमूर्तींचा अवतारू अनाथांचा रक्षक. दर्शन होता तुझे चरण उद्धरेल संसार भवार्ण. नेणती मूढ अज्ञानजन अधोगतीचे ते इष्ट. सद्गतीत कंठ झाला रोमांच अंगी उठला. नेत्री बाष्प आनंद झाला माथा ठेवी चरणावरी. नमन करिता ती मणीश्वराते उठविले श्री गुरुनाथे. आलिंगोनी कवणावत्रे पुसताती वृत्तांत. श्री गुरु पुसती त्रिविक्रमासी आलेत कवणे कार्यासी. विस्तारोनी आम्हासी निरोपावे मुनिवरा. श्री गुरुचे वचन ऐकोणी सांगतसे त्रिविक्रम मुनी. मदोन्मत्त विप्र दोन्ही आले असती चर्चेसी. वेदशास्त्रादी मीमांसे म्हणती चर्चा करू हर्षे. वेदचारी जिव्हाग्री वसे म्हणती मूढ विप्र दोन्ही. जरी न करा चर्चेसी पत्र मागती हारीसी. अनेका परी तयांसी सांगता न ऐकती उन्मत्त. म्हणोनी आलो तुम्हाजवळी तुम्ही श्री गुरु चंद्रमौळी. तुमचे वाक्य असे बळी तेणे परी निरोपावे.
मुनी वचन ऐकोनी श्रीगुरु म्हणती हास्यवदनी. आले होते विप्र दोन्ही त्या ते पुसती वृत्तांत. श्रीगुरु म्हणती विप्रांसी कवण आलेत कार्यासी. काय वाद कायसा आम्हासी लाभ काय वादे तुम्हा. आम्ही तापसी संन्यासी आम्हा हारी कायसी. काय थोरी तुम्हासी जय होता यतीसवे. श्रीगुरुवचन ऐकोन बोलताती विप्र दोन्ही. आलो पृथ्वी हिंडोनी समस्त विप्र जिंकित. नव्हे कोणी सन्मुख वेदचर्चा परान्मुख. म्हणोनी पत्रे अनेक काढोनिया दाखविली. येणे परी आम्हासी पत्र देता का रायासी. कोप आला त्रिविक्रमासी घेऊनी आला तुम्हाजवळी. जरी असाल साभिमान्य तुम्हासहित दोघेजण. वेदशास्त्रादी व्याकरण चर्चा करू म्हणती विप्र. आम्ही जाणो वेदचारी न होती कोणी आम्हासरी. तुम्ही दोघे यतीश्वरी काय जाणाल वेदांत. श्रीगुरु म्हणती विप्रांसी गर्वनाश समस्तांसी. वेद दानव विदिकासी गर्वे मृत्यू लाधला जाणा. गर्व बळीसी काय झाले बाणासुरासी फळ आले. लंकानाथ कौरव गेले वैवस्वत क्षेत्रासी. कवण जाणे वेदांत ब्रह्मादिका न कळे अंत. वेद असती अनंत गर्व वृथा तुम्ही करिता. विचाराल आपुले हित तरी सांडा सर्व भ्रांत. काय जाणता वेदांत चतुर्वेदी म्हणविता. श्री गुरुचे वचन ऐकोनी गर्वे दाटले बहुमनी. जाणो आम्ही वेद तिन्ही सांग संहिता परियेसा. येणे परी श्रीगुरुसी बोलती ब्राह्मण परियेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी अपूर्व पुढे वर्तले. वेदचारी आदी अंत श्रीगुरु ब्राह्मणा निरोपित. सांगेन एका एक चित्ती म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्रीगुरुचरित्रामृत त्रिविक्रममुनिविख्यात विप्रजयपत्र मागत ते चरित्र वर्णिले. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विजप्रशंसा नाम पंचविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.